वर्ध्यामध्ये एक विचित्र अपघात झालाय. डुक्कर आडवे आल्यामुळं कारचं नियंत्रण सुटलं आणि टँकरला धडकली. या अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झालाय. कार चालक प्रशांत वैद्य हे पोलीस कर्मचारी आहेत. ते Wardha येथील वडनेर ठाण्यात कार्यरत होते. ते कुटुंबासोबत कारनं तरोडा गावाजवळून कारनं वर्धेला निघाले होते. त्यावेळी अचानक कारसमोर डुक्कर आडवं आलं. डुकराला कारची धडक लागून कारवरील चालकाचं नियंत्रण सुटलं. कारनं विरुद्ध दिशेने येणाऱ्या टँकरला जाऊन धडक दिली. घटनेत घटनास्थळीच पत्नी व मुलाचा मृत्यू झालाय, तर कार चालक पती व मुलगी गंभीर जखमी झाले होते. त्यांना सेवाग्राम रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. तिथं मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर वडिलांचा नागपूरच्या एम्स रुग्णालयात मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की मायलेकाचा जागीच मृत्यू झाला. उपचारावेळी बाप लेक दगावले. Wardha येथील समुद्रपूर Wardha मार्गावरील तरोडा शिवारातील मध्यरात्री एक वाजता हा अपघात झाला. अपघातात जखमी झालेल्या वडिलांना नागपूरला आणि मुलीला सेवाग्राम इथं उपचारासाठी दाखल केलं होतं, पण उपचारावेळी दोघांचीही प्राणज्योत मालवली. प्रियंका प्रशांत वैद्य वयवर्ष सदतीस, प्रियांश प्रशांत वैद्य वयवर्ष आठ, प्रशांत मधुकर वैद्य वयवर्ष त्रेचाळीस व माही प्रशांत वैद्य वयवर्ष तीन अशी मृतकांची नावं आहेत. प्रशांत मधुकर वैद्य हे कारनं वर्ध्याला येत होते. त्यावेळी रात्री एक वाजताच्या सुमारास अपघात झाला. वैद्य यांच्या कारला अचानक डुक्कर धडकलं. यामुळे कारवरील ताबा सुटला. कार थेट जाऊन टँकरला धडकली. या अपघातामध्ये प्रियंका आणि प्रियांश यांचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेले प्रशांत वैद्य आणि माही यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचारावेळी देखील त्यांचा मृत्यू झाला.